Cooking Marathi च्या आजच्या भागामध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण चवीला आंबट गोड लागणारा असा अप्रतिम आणि भन्नाट चवीचा कोल्हापुरी भडंग याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हा भडंग बनवण्यासाठी एक शेर कोल्हापुरी चिरमुरे मी उन्हामध्ये वाळवून या ठिकाणी घेतलेले आहेत. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. हे तेल कडक झाल्यानंतर सुरुवातीला यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेणार आहे. हे गॅसच्या मंद आचेवरती तळून घ्यायचे म्हणजे ते भडंगमध्ये खूप टेस्टी लागतात. अतिशय साधी सोपी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा छोट्या भुकेसाठी हा टेस्टी भडंग नक्कीच आवडेल. तेलामध्ये शेंगदाण्याचा कलर हळूहळू बदलायला लागलेला आहे. छान असं khamng भाजल्यानंतर या चिरमुऱ्यामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेत आहे. असा अप्रतिम आणि भन्नाट चवीचा भडंग आपण घरात बनवल्यानंतर मुलं बाहेरचा भडंग खाण्यासाठी मागणारच नाहीत. सर्व शेंगदाणे या कढईमधून मी या चिरमुऱ्यामध्ये घातलेले आहेत. याच तेलामध्ये अर्धी वाटी कढीपत्तासुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याने या भडंगला मस्त अशी टेस्ट येणार आहे. कढीपत्ता हा तेलामध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत, म्हणजे हा भडंग मऊ पडणार नाही. याच कडक तेलामध्ये अर्धा चमचा मी हिंग पावडरसुद्धा घातलेली आहे आणि यामध्ये वीस ते पंचवीस सोलून घेतलेल्या लसूण पाकळ्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहे. या बारीक करून घेतलेल्या लसणामुळे भडंगला छान फोडणी तर बसणारच आहे, पण या लसणाचा पूर्ण घमघमाट या भडंगला येणार आहे. लसूणसुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत आणि तांबूस कलर येईपर्यंत आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. लसणाला हवा तसा ब्राऊन कलर आल्यानंतर यामध्ये एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मीठसुद्धा याच फोडणीमध्ये घातलेला आहे, म्हणजे भडंगला छान असा कलर येणार आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये मिक्स केलेलं एक चमचा लाल तिखट हे काश्मीरी मिरची आणि संकेश्वरी मिरची मिक्स करून तयार केलेले हे तिखट आहे, त्यामुळे कलरसुद्धा येणार आहे आणि तिखटपणासुद्धा या भडंगला येणार आहे.
याला कलर छान येण्यासाठी तुम्ही कोणतीही मिर्च पावडर या भडंगमध्ये वापरू शकता. तयार करून घेतलेलं फोडणीचं सर्व साहित्य यामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे. यामध्ये घातलेल्या लसणाच्या पेस्टमुळे भडंगला मस्त असा घमघमाट येत आहे. या भडंगला आंबट गोड टेस्ट येण्यासाठी लिंबूचं तयार केलेलं प्रीमिक्स मी दोन चमचे या ठिकाणी घालत आहे. तुम्ही अर्धा लिंबू पिळून यामध्ये थोडी पिठी साखर टाकली तरीसुद्धा चालू शकते. लिंबू प्रीमिक्स कसं बनवायचं याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे तुम्ही पाहू शकता. या सोप्या व्हिडिओचा नक्की ट्राय करून पहा.